महाराष्ट्रातील पारंपरिक स्नॅक्स काय असेल तर ही कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी ही पूर्वापार बनवत आलेली आहेत, पण आज आपण एक वेगळी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे अगदी 15 मिनिटांमध्ये इतक्या छान मस्त अशा या कुरकुरीत कोथिंबीर वड्या तयार होतात. कोथिंबीर वडी तयार करताना बऱ्याचदा त्याला वाफवायचं, आधी पीठ भिजवायचं, पण असं न करता अवघ्या 15 मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने ही वडी तयार केली आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कोथिंबीर वडी तयार करताना इथे मी एक गड्डी ताजी हिरवीगार मस्त कोवळी लुसलुशीत अशी ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोवळी असल्यामुळे देठाचा भाग मी घेतलेला आहे. ही स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये चांगली अशी निथळायला ठेवायची. व्यवस्थित ही निथळली की मग आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. थोडीशी देठाचा भाग घेतलात ना तरीही चालेल. कोथिंबीर चिरताना बऱ्याचदा ती व्यवस्थित चिरता येत नाही, म्हणून कोथिंबीर घेतल्यानंतर असे हे त्याचे दोन भाग करायचे. घट्ट मुठीमध्ये हे एका पकडून ठेवायचं आणि मग सुरीने ही अशी कापायला घ्यायची किंवा विळीवर कापणार असाल तरी सुद्धा याच पद्धतीने मध्यभागी दोन भाग करायचे आणि मग ते दोन्ही टोकं एकत्र जुळवून ही अशी कोथिंबीर कट करून घ्यायची, म्हणजे हवी तेवढी बारीक आपल्याला कोथिंबीर कापता येते. आता सगळीच कोथिंबीर मी या पद्धतीने अशी कापून घेतलेली आहे. आता ही आपण थोडा वेळ अशीच बाजूला ठेवूया. तोवर इथे पीठ कसं भिजवायचं ते पाहते. 1 कप घट्ट असं दाब देऊन भरून घेतलेलं हे डाळीचं पीठ घेतलं. त्याकरता 1 कप इतकंच मी हे पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं म्हणजे डाळीच्या पिठाच्या गुठळ्या होत नाही. नेहमी आपण कोथिंबीर वडी तयार करताना कोथिंबीरीच्या मध्ये सगळं हे डाळीचं पीठ घालतो, पण आज आपण हे असं वेगळं भिजवून घेणार आहोत, कारण आपण या वड्या वाफवणार नाहीयेत. अगदी झटपट तयार होणाऱ्या खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट असलेल्या मस्त अशा आपल्या वड्या तयार होतात. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ भिजवायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत. 1 कप पिठासाठी 1 कप पाणी मी वापरलेलं आहे आणि आपण घेतलेली कोथिंबीर ही बरोबर 2 कप होती, म्हणजे जेवढी कोथिंबीर होती त्याच्या निम्मे आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. बघा, साधारण असं पातळसर मी हे पीठ तयार केलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. असं आपण पाणी घातल्यानंतर हे पीठ तयार झालं की मग यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज अजिबात चुकत नाही. आधी जर आपण कोरड्या पिठात मीठ घातलं असतं तर आपल्याला अंदाज आला नसता, म्हणून पाणी जितकं वाढवलं की मग आपण यामध्ये मीठ घालणार आणि हे झाकून बाजूला ठेवायचं. इथे आपण या कोथिंबीर वडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करतोय. त्याकरता आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत.
लसूण थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल, पण आलं मात्र ना अगदी कमी घालायचं, कारण कोथिंबीर वडीमध्ये आल्याचा स्वाद चांगला लागत नाही. अगदी पातळ हे छोटे छोटे स्लाइस घातले. अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा धने मी यामध्ये घातलेले आहेत. आता याला छान चटपटीत चव यावी म्हणून अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा साखर घालायची आणि हे मिक्सरला भरडसर फिरवून घ्यायचं. इथे आता जाड तळाची कढई घेतलेली आहे. जाड तळाची घ्या किंवा जर तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर नॉनस्टिक कढई वापरली तरीही चालेल. आता यामध्ये 2 पळ्या इतकं मी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं हे वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. तेलावर हे आलं, लसूण, हिरवी मिरची, धने, जिरे चांगले असे ना परतायचे आहेत, म्हणजे आलं लसूणचा कच्चा वास निघून जाईल. आता हे असं हलकसं परतलं की यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, कारण डाळीचं पीठ वापरतो ना अशा वेळी हिंगाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणून पाव चमचा घातलेला आहे. आणि 1 टेबलस्पून इतके हे पांढरे तीळ घालायचे आणि हे चांगलं असं आपल्याला मिनिटभर तरी परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणाचा कच्चा वास निघून जाईल. आता यामध्ये आपल्याला ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ना ती सगळी घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर फक्त मिनिटभर आपल्याला या फोडणीमध्ये अशी परतून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीचा ना खमंगपणा वाढतो आणि आपली वडी छान अशी खमंग तयार होते. बघा हिरवागार रंग मस्त असा राहिला आहे. आता आपल्याला गॅस लहान करायचा आणि लहान गॅस करून मग हे पीठ जे तयार करून घेतलं आहे ते घालून घ्यायचं. मोठा आच अजिबात ठेवू नका, नाहीतर ना हे पीठ घातल्या घातल्या लगेच याच्या गुठळ्या तयार होतील. त्यामुळे अगदी लहान आच करायची आणि मग हे पीठ आपल्याला घालायचं आहे आणि भराभर लगेच चमच्याने हे हलवून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीच्या वडीमध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि अगदी मस्त एकसंध आपली वडी तयार होते. हळूहळू मिश्रण बघा हे असं घट्टसर होत जातं. अगदी 4 ते 5 मिनिटं फक्त हे मिश्रण आपल्याला शिजवायला वेळ लागतो. हळूहळू हे पॅन पासून असं सुटायला लागतं आणि छान असं हे असं गोळा तयार झाला की आपली वडी तयार झाली असं समजावं. साधारण 4 ते 5 मिनिटाचा कालावधी लागला. मी गॅसची आच मध्यम ठेवली होती. आता ही वडी तयार झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी हात थोडासा ओला करायचा आणि असं वडीला लावून पाहायचा. जरा सुद्धा पीठ हाताला चिकटत नाही, म्हणजे आपली वडी तयार झालेली आहे किंवा हे मिश्रण शिजलं आहे असं समजावं. आता एखाद्या ताटात किंवा या अशा केकच्या ट्रेमध्ये तुम्ही या वड्या सेट करू शकता. मी इथे थोडंसं बटर पेपरला तेल लावून घेतलेलं आहे. बटर पेपर सुद्धा खरं तर घालण्याची गरज नाही, पण माझ्याकडे होता म्हणून मी यामध्ये घालून घेतलेला आहे किंवा वड्या पटकन डिमोल्ड व्हाव्या हे सोपं व्हावं म्हणून घातलेलं आहे. पण या वड्या अजिबात ताटाला चिकटत नाहीत.
आता हे असं एकसारखं मिश्रण चांगलं कडेपासून पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपल्याला जितक्या हव्या तेवढ्या जाडीच्या या वड्या तयार करता येतात. तुम्हाला कितपत जाडसर हवं आहे त्या अंदाजाने हे मिश्रण पसरवून घ्यायचं. थोडेसे यावर तीळ घालायचे आहेत की जेणेकरून या वड्या दिसायला छान आकर्षक दिसाव्या. आणि पुन्हा हे असं चांगलं घट्टसर दाबून घ्यायचं, म्हणजे हे तीळ निखळून पडणार नाहीत. थोडा वेळ आपण हे असंच थंड होण्याची वाट पाहायची. पूर्णतः रूम टेम्परेचरला आलं, थंड झालं की मगच वड्या या काढायला घ्यायच्या. बघा, सहज मिश्रण हे कडेपासून सुटायला लागलेलं आहे. याचाच अर्थ आपले वडीचं मिश्रण बरोबर शिजलं होतं. आता याच्या ना सुरीने असे लहान लहान चौकोनी तुकडे करायचे. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही तुकडे तयार केले तरीही चालेल. मी फार मोठे नाही तर साधारण 2-2 इंचाचे हे तुकडे असे तयार केलेले आहेत. बघा काय मस्त एकसंध अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. या वड्या आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये जर हवाबंद डब्यात ठेवल्या तर राहतात. आता इथे तेलही चांगलं गरम झालेलं आहे. लगेच या गरम तेलामध्ये मी या वड्या तळून घेणार आहे. जर तुम्हाला शॅलो फ्राय करायच्या असेल तरीही चालेल, पण वड्या तळताना कायम लक्षात ठेवा, जर वड्या तेलकट व्हायला नको असतील तर मात्र मोठा ते मध्यम आच करून वड्या तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या आचवर तळल्यामुळे काय होतं, पटकन याचं वरचं आवरण कुरकुरीत होतं, पण आतपर्यंत तेल शोषलं जात नाही आणि जास्तीच्या तेलकट या वड्या होत नाहीत. आता यांचा असा थोडासा तांबूस रंग आला की वड्या काढून घ्यायच्या आहेत. या अशा जाळीच्या झाड्यामध्ये काढायच्या आणि जास्तीचं जे तेल असेल ना ते सगळं असं झटकून व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. आणि मग या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा, अगदी 15 मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने, आता कोथिंबीर बरीचशी स्वस्त आहे, तर या पद्धतीने एकदा तरी या कोथिंबीर वड्या तयार करून पहा. आपण यामध्ये लिंबू, साखर हे असं घातलं असल्यामुळे आंबट, तिखट, चटपटीत अशा चवीच्या आपल्या या कोथिंबीर वड्या तयार होतात आणि मस्त अशा कुरकुरीत तयार होतात. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.